नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत की कपाशीच्या पिकावरती पहिली फवारणी आपल्याला कोणती करायची आहे आणि साधारणतः आपलं कपाशीचं पीक हे किती दिवसाचं झाल्यानंतर पहिली फवारणी आपल्याला करणे तिथं गरजेचे आहे. पहिल्या फवारणीसाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेस्ट तीन कॉम्बिनेशन सांगण्याचा प्रयत्न करतो. एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तीनपैकी कोणताही कॉम्बिनेशन घ्या आणि फवारणी करा. म्हणजे मी जे औषधं तुम्हाला सांगतोय त्याच्यापैकी तुम्हाला जे औषध मिळेल ते औषधाची तुम्हाला फवारणी करायची आहे. जबरदस्त रिझल्ट असणारे औषध आहे, खूप महागडे नाही आहे आणि खूप स्वस्ते पण नाही आहे. एकदम मीडियम किमतीचे औषध आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे खूप जास्त खर्च तुम्हाला लागणार नाही आणि म्हणजे रिझल्ट पण फवारणीचा एकदम जबरदस्त येणार आहे. तर पहिल्या फवारणीत एकंदरीत आपल्याला शेतकरी मित्रांनो कपाशीची एक समान वाढ होण्यासाठी, फुटवा चांगला निघण्यासाठी, त्यासोबत रस शोषण करणारी जी काही कीड आहे म्हणजे मावा, तुडतुडा याच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक, एक चांगल्या प्रकारचं टॉनिक आणि एक विद्राव्य खत अशी एकंदरीत तीन घटकाची आपल्याला पहिली फवारणी जिथं करायची आहे. तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सोबतच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया की कपाशी पिकावरती आपल्याला जी पहिली फवारणी करायची आहे तर ही कोणती करायची आहे आणि कधी करायची आहे. आता बरेच शेतकरी मी असे बघितलेत की कपाशीची जी पहिली फवारणी आहे तर ही पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान त्या ठिकाणी करतात. परंतु शेतकरी मित्रांनो, एवढ्या लवकर कपाशीवरती फवारणी केली तर तिचा फारसा फायदा होत नाही. तर आपल्याला पहिली जी फवारणी करायची आहे तर ही करायची आहे पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान. म्हणजे आपलं कपाशीचं पीक हे पंचवीस ते तीस दिवसाचं ज्यावेळेस असेल त्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. आणि फवारणी करायची असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की फवारणी ही खत टाकल्याच्या नंतर करायची आहे. म्हणजे तुम्ही पहिलं खत ज्यावेळेस देता त्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला तिथं फवारणी करायची आहे. खत टाकण्याच्या अगोदर फवारणी करू नका, अगोदर खत टाका आणि नंतर फवारणी करा. आता फवारणीमध्ये आपल्याला घटक कोणते घ्यायचे शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये जे तीन कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे तर त्याच्यातला जो पहिला कॉम्बिनेशन आहे तर सर्वप्रथम रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे कीटकनाशक घ्यायचे तर त्याच्यामध्ये तुम्ही इमिडाक्लोप्राइड सतरा पॉईंट आठ टक्के असेल म्हणजेच कॉन्फिडर हे कीटकनाशक तिथं घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तुम्ही पंधरा लिटरचा पंप असेल तर बारा एम एल घ्या आणि वीस लिटरचा असेल तर पंधरा एम एल घ्या. आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक टॉनिक घ्यायचा आहे, तर टॉनिकमध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो एकतर समुद्र शेवाळीचा वापर करू शकता, म्हणजे बायोविटावेक्स सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपण ज्याला म्हणतो, चाळीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपसाठी, किंवा ॲमिनो ॲसिड चा तुम्ही वापर करू शकता जर तुम्हाला बायोविटा एक्स नाही मिळालं तर. ॲमिनो ॲसिडमध्ये तुम्ही ॲम्बिशन किंवा इसाबियनसारख्या टॉनिकचा वापर करायचा आहे प्रति वीस लिटरच्या पंपसाठी पन्नास एम एल. आणि त्यासोबत कपाशीची एक समान वाढ, म्हणजे कपाशीची वाढ जर खालीवर तुम्हाला वाटत असेल, कमी जास्त वाटत असेल तर तुम्हाला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे एकोणावीस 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 प्रति वीस लिटरसाठी, तिथं तुम्हाला ऐंशी ग्रॅम या खताचा वापर करायचा आहे. हा झाला शेतकरी मित्रांनो तुमचा पहिला कॉम्बिनेशन. आता दुसरा कॉम्बिनेशन, आता दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये तुमचं जे टॉनिक आणि विद्राव्य खत जे तर ते तेच राहणार आहे आणि त्याचं प्रमाणही तेच असणार आहे. फक्त तुम्हाला कीटकनाशक जे तर चेंज करायचे. म्हणजे पहिल्या फवारणीमध्ये, पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये जे मी तुम्हाला इमिडाक्लोप्राईड सांगितलं, जर तुम्हाला नाही मिळालं तर दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये जे कीटकनाशक आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे थायमॅक्झॉम पंचवीस टक्के डब्ल्यू जी स्वरूपामध्ये सिजेंटाचं ॲक्ट्रा नावाचं जे कीटकनाशक येतं तर या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपसाठी आठ ग्रॅम, वीस लिटरचा असेल तर दहा ग्रॅम. आणि बायोविटा एक्स किंवा ॲम्बिशन किंवा इसाबियन यासारखं टॉनिक तुम्हाला घ्यायचं आहे. प्रमाण मी याचं ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये. आणि एकोणावीस एकोणावीस ऐंशी ग्राम हा झाला तुमचा दुसरा कॉम्बिनेशन. आता तिसरा जो कॉम्बिनेशन आहे तर तिसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा टॉनिक आणि विद्राव्य खत तेच आहे, फक्त तुम्हाला कीटकनाशकामध्ये बदल करायचा आहे. म्हणजे पहिले जे दोन कीटकनाशक मी तुम्हाला सांगितले, कॉन्फिडर किंवा ॲक्ट्रा, हे दोनही तुम्हाला जर नाहीच मिळाले तर तिसरा पर्याय त्यामध्ये तुम्हाला आहे टाटाचं जे काही टॅपगोर नावाचं कीटकनाशक येतं, ज्याला आपण रोगर म्हणतो. काही ठिकाणी तुम्हाला रोगर नावानं भेटेल, काही ठिकाणी टॅपगोर नावानं भेटेल, दोन्हीमध्ये घटक एकच आहे शेतकरी मित्रांनो. तर या टॅपगोरचा तुम्हाला वापर करायचा आहे. पंधरा लिटरचा पंप असेल तर पंचवीस एम एल आणि वीस लिटरचा असेल तर तीस एम एल तुम्हाला फवारणीमध्ये त्याचा वापर करायचा आहे. त्याच्या सोबतीला बायोविटा एक्स, ॲम्बिशन किंवा इसाबियन आणि एकोणावीस एकोणावीसची तुम्हाला कॉम्बिनेशन घ्यायचं आहे आणि फवारणी करायची. फवारणी करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, शुद्ध पाण्याचा वापर करा, म्हणजे पिण्याचं पाणी, विहिरीच्या पाण्याचा वापर करा. शेतामध्ये तुंबलेलं गढूळ पाणी फवारणीमध्ये घेऊ नका, कारण गढूळ पाण्यामध्ये औषधं न्यूट्रल होतात आणि रिझल्ट पाहिजे तसा येत नाही. शिवाय शेतामध्ये चांगली ओलं असेल त्यावेळेस फवारणी करा, खूप हवा असेल तर फवारणी करू नका, हवा नसताना फवारणी करा. अशा पद्धतीनं मी जे काही तीन कॉम्बिनेशन तुम्हाला सांगितले त्याच्यापैकी कोणताही एक कॉम्बिनेशन घेऊन तुम्हाला कपाशीची जी काही पहिली फवारणी तर ती करायची आहे शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.